अखंड महाराष्ट्राचं कालीज ट्रिपल हिंद केसरी मथुर एक हजार एक, सर्वांचं कालीज आणि अखंड जनतेचं कालीज राहुलदादा पाटील यांचं देखील आगमन झालेलं आहे अड्ड्यावरती. मित्रांनो समोर बघा मथुर शांत दिसतंय आणि बंटी भाई आहे कोलेगावचा आपला एक फेमस असा व्यक्तिमत्व. बघा कसा बंटी ना रोज मथुरकडे येत असतो, त्याच्यामुळे शांत आहे. बंटी समोर बघा एकदम शांत आहे मथुर, नाही ते एवढं आपल्याला शांत बघायला भेटत नाही, कारण का नेहमी बंटी जात असतो गोट्यावरती आणि मायाचा हात फिरवत असतो, त्याच्यामुळे शांत आहे. बंटी शेठ. दीपक शेठ पाटील चिरले पनवेल यांचा मैहबूब तीन हजार सहा बांधलेला आहे. बघा इथं समोर कसा एकदम शांत आहे. मित्रांनो जेमतेम दहा वर्ष पळतोय आणि अजूनपर्यंत फिटनेस बघा आणि स्पीड बघितला आपण, हारण्यासोबत पळाला आहे, मथुरसोबत कायम आपल्याला बघायला भेटतो आणि टॉपचा स्पीड लावतोय, नेहमी बघायला भेटतो आपल्याला महबूब. आणि महबूबच्या सोबत कितीतरी लोक असतात आणि एकदम मोठी कामगिरी आहे महबूबची. अजून येणारा काल आहे, थोड्या दिवसानंतर आपल्याला जर नियोजन झालं तर घाटावरती येऊन बघायला भेटणार आहे महबूब. मित्रांनो समोरच बघू शकता महबूब आणि महाराष्ट्राचं कालीज मथुर चाललेले आहेत. बघूया कुठे चालले. शुभमदा कुठं फेरा. मित्रांनो मथुर महबूबचा म्हणजे महाराष्ट्राची लाडकी एवन जोडी आहे ना, तिचा आपल्याला फेरा बघायला भेटेल. या साईडला महाराष्ट्राचा कालीज शुभमदा, नियोजनाचा बादशाह, गुलाल घेतले बाजीचा. मित्रांनो आता येणार आहे थोड्याच वेळानंतर मथुरचा फेरा आणि फेरा बघायला आलोय. सूर्यदेव देखील आपलं काम करून अस्ताला चाललेलं आहे. आणि बघा एक तर संपूर्ण मित्रमंडळी आहे आपली, थोडंसं बोललो दादांची पण. आणि आता थोड्याच वेळानंतर मथुरचा फेरा पण येणार आहे आणि बाकी शर्यतीचा पण आपण आनंद घेणार आहोत. बघा मित्रांनो किती सारे बैलगाडा क्षेत्रामध्ये किती सारे धंदेवाल्यांचा देखील फायदा होतोय. गर्दी बघा आजची थोडीशी कमी झाली कारण का बऱ्याचशा शर्यती झाल्या. मया पण आहे, भाऊस पण आहे.
आता आम्ही मथुरचा फेरा बघण्यासाठी आलेलो आहोत खास करून.
मया हा मग
तर बघू आता फेरा बघू. आज आम्हाला वाटलं शर्यत होईल, नंतर शर्यत वगैरे झाली ना, नाव होतं बिनजोडला पण शर्यत नाही झाली.
हा हा
आणि जसं राहुल दादांनी सांगितलं बारा तारखेला मोठी शर्यत बघायला भेटणार आहे, तर सर्वांनी या शर्यतीचा आनंद घ्या. मला देखील ऑफिसला सुट्टी भेटली तर नक्की मी येईन आणि शर्यतीचा आनंद घेईन.
या सांगतो मित्रांनो महबूबचा तुफानी फेरा, मथुर महबूबचा डावीने हा का.
तर मित्रांनो, मथुर महबूबनी पण डावीनी तयारी चालू केलेली आहे. डावीने आज फेरा पळाला आणि एकदम मस्त पळाला. तर अं, नक्कीच फेरा आवडला असेल ना तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि चला तर भेटतो आणखी एक नवीन व्हिडिओमध्ये.